संत तुकडोजी वार्ड क्रमांक 6 गुरुदेव लॉनच्या मागील भागात प्राध्यापक प्रवीण ठाकरे यांच्या घरापासून ते जैविक बुद्ध विहारकडील रस्त्याच्या दोन्ही बाजूनी नाली, श्री येंडेसरपासून ते श्री पांडुरंगजी हाते यांच्या घरासमोरील दोन्ही बाजूला असलेली सिमेंट नालीचे बांधकाम काही झाले, काही उर्वरित काम चालू आहे. हे काम सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या देखरेखीखाली सुरू असताना सुद्धा काम अतिशय निकृष्ट दर्जाचे झाले आहे. काही ठिकाणी रस्त्याच्या 1.5 फूटवर तर काही ठिकाणी 2 फूटवर नालीचे बांधकाम करण्यात आले. ज्या ठेकेदाराला काम दिले तो ठेकेदार स्थानिक आमदाराच्या जवळचा आहे अशी चर्चा आहे. असो, पण त्यांनी सुद्धा गावातील आमदारांच्या जवळच्या 6 ठेकेदाराला काम दिले. ज्याला कामाचा अनुभव आहे किंवा नाही हे माहिती नाही. त्या ठेकेदारांनी अरेरावी व टेररपणा करून नालीचे बांधकाम केले. विशेष म्हणजे या नालीचे बांधकाम रात्रीच्या वेळेला करण्यात आले असे त्या भागातील लोक सांगतात. त्या ठिकाणी राहणाऱ्या लोकांनी ठेकेदाराला समजून सांगण्याचा प्रयत्न केला तरी त्याच्या मगरुरीपणामुळे त्या भागातील लोकांना शेवटी सार्वजनिक बांधकाम विभागाला तक्रार देणं आवश्यक वाटलं आणि उपविभागीय अभियंता श्री धमाणे साहेब यांच्याकडे तक्रार करण्यात आली. नाली व छोट्या पुलाचे बांधकाम जमिनीवरून 2 फूटवर करण्यात आले. यामुळे छोटी वाहने, 4 व्हीलर, 2 व्हीलर तसेच वयोवृद्ध महिलांना जाणे येणे अडचणींचे झाले आहे. या भागातील एखाद्या व्यक्तीने ठेकेदाराला अडचणीबद्दल सांगितलेच तर स्थानिक आमदाराची धमकी देत असे स्थानिक नागरिक सांगतात. आता उन्हाळ्यात काम सुरू असताना त्या नालीवर एकही दिवस पाणी सुद्धा मारले नाही. ती नाली किती दिवस टिकेल हा प्रश्न त्या भागातील लोकांना पडलाय. यालाच विकास जर कोणी म्हणत असेल तर असा विकास नको असे नागरिकांचं म्हणणं आहे. पुढे 2 महिन्यावर पावसाळा, त्या ठिकाणी रस्त्याच्या वरील पावसाळ्याचे पाणी जाणार कुठे हा प्रश्न सुद्धा त्या भागातील लोकांना पडला. चुकीच्या धोरणामुळे एखाद्याच्या घरात पाणी शिरले तर त्याला जबाबदार कोण? ठेकेदार, बांधकाम प्रशासन की ज्याच्या आशीर्वादाने काम सुरू आहे ते? यालाच वार्डाचा विकास समजायचं का? जे काम ठेकेदारांनी केले ते काम तसेच फोटो व्हिडिओ स्थानिक लोकांनी काढले आहे आणि आता स्थानिक जनतेनेच विचार करावा की असल्या कामाने विकास कोणाचा होत आहे. एका स्थानिक कारभारी कार्यकर्त्यांनी चुकीच्या कामाला त्या ठेकेदाराला साथ दिल्याचं बोललं जात आहे. वार्डातील होणाऱ्या चुकीच्या कामाला व ठेकेदाराला साथ दिल्यामुळे आज ती नाली चुकीच्या पद्धतीनं बांधण्यात आली आणि त्याचा त्रास पुढे त्या भागातील लोकांना होणार हे मात्र नक्की. असे चुकीचे काम या शहरातील काही भागात सुरू आहे. जनता हे सर्व पाहत आहे. असल्या ठेकेदाराला राजकीय पाठबळ आहे हे मात्र नक्की. शहरात अशा कामामुळे येणाऱ्या निवडणुकीत संत तुकडोजी वार्ड व शहरातील जनता नक्कीच विचार करतील यात तीळ मात्र शंका नाही. Garja Maharashtra 24 news करिता हिंगणघाटवरून आमची प्रतिनिधी हर्षाली सातघरे.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.